या ठिकाणी पैलवान अमोल धनवे उपाध्यक्ष मुळशी तालुका भाजपा यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
गाडी क्रमांक या मैदानातील चौतीस सुटला. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. काय होतंय चौतीस मध्ये? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत काटा किर लढत झाली. निकाल गेला लढतीचा पंचांकडे.
बैल पळतात परंतु त्यावरती बसणारा ड्रायव्हर सुद्धा चलाक पाहिजे, तोला मोलाचा पाहिजे. मागं पळत होता, शेवटला येऊन चिटकला. निकाल काय झाला पंच यायचा आणि निकाल सांगायचा आहे.
वळवा पस्तीस वळवा. गाडी क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न श्रीराम समर्थ महाराष्ट्र चॅम्पियन श्रेयाज अक्षय भाऊ बाणेकर, नांदेड सिटी शिवतार या गाडीचा एक नंबर आला.